आम्हाला ब गुप्त बातमीदारांनी बातमी दिली की विसावा नाक्यासमोरील एका अपार्टमेंटमध्ये एक महिला हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवत असून तिथे तिने काही अल्पवयीन मुली आणून ठेवल्या असून काही कस्टमरला तिथे सदर ठिकाणी फ्लॅटमध्ये बोलवून त्यांच्यामार्फत ती सेक्स रॅकेट चालवत आहे. सदर ठिकाणी पंचांसह जाऊन छापा मारला असता सदरची महिला सेक्स रॅकेट चालवत असल्याचे निष्पन्न झाल्याने तिला ताब्यात घेऊन व तिचा बरोबर एक जो दलाल होता, जो त्याला मदत करत होता, त्या दोघांना ताब्यात घेऊन सातारा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सात ऑब्लिक पंधरा पिटा ॲक्टप्रमाणे दाखल केला असून त्यातील एक मुलगी अल्पवयीन असल्याने पोस्को ॲक्टप्रमाणे तिच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आम्हाला ब गुप्त बातमीदारांनी बातमी दिली की विसावा नाक्यासमोरील एका अपार्टमेंटमध्ये एक महिला हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवत असून तिथे तिने काही अल्पवयीन मुली आणून ठेवल्या असून काही कस्टमरला तिथे सदर ठिकाणी फ्लॅटमध्ये बोलवून त्यांच्यामार्फत ती सेक्स रॅकेट चालवत आहे. सदर ठिकाणी पंचांसह जाऊन छापा मारला असता सदरची महिला सेक्स रॅकेट चालवत असल्याचे निष्पन्न झाल्याने तिला ताब्यात घेऊन व तिचा बरोबर एक जो दलाल होता, जो त्याला मदत करत होता, त्या दोघांना ताब्यात घेऊन सातारा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सात ऑब्लिक पंधरा पिटा ॲक्टप्रमाणे दाखल केला असून त्यातील एक मुलगी अल्पवयीन असल्याने पोस्को ॲक्टप्रमाणे तिच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.